हिंदू धर्मात गरुड पुराण अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ समजला जातो. भगवान विष्णूंनी यात व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला कोणत्या टप्प्यातून जावं लागतं याचं वर्णन सांगितलंय. व्यक्तीला हयात असताना तसंच मृत्यूनंतरही त्याच्या कर्माची फळं भोगावी लागतात. हिंदू धर्म पुराण आणि धर्मग्रंथांमध्ये अंत्यसंस्कारानंतरच्या आत्म्याचा प्रवास तपशिलावर वर्णन केलेला आहे. हा प्रवास व्यक्तीची कर्म, आयुष्यात केलेली चांगली वाईट कर्म आणि मृत्यूच्या वेळी मानसिक स्थिती यावरती अवलंबून असते. मृत व्यक्तीवरील अंत्यसंस्कारानंतर चांगल्या आणि वाईट दोन्हीही आत्म्यांचा स्वतःचा प्रवास असतो. आत्म्याला किती टप्प्यातून जावं लागतं, गरुड पुराणात काय म्हटलंय जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हिंदू परंपरेनुसार अंत्यसंस्काराच्या वेळी मृतदेह अग्नीला समर्पित केला जातो. अंत्यसंस्कारानंतर शरीराची हाडे आणि राख उरते, ज्याला अस्थि असं म्हणतात. त्यांना गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीत विसर्जित करणं हा धार्मिक विधीचा एक भाग आहे. भारतीय तत्वज्ञानानुसार शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. शेवटचे संस्कार आत्म्याला त्याच्या मोक्ष किंवा पुनर्जन्माच्या पुढील टप्प्यासाठी मुक्त करतात. असं मानलं जातं की आत्मा पिंडदान आणि श्राद्ध विधीद्वारे आपला प्रवास पूर्ण करतो. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा शरीर सोडून जातो. याला सूक्ष्म शरीर असं म्हणतात, जे इच्छा आणि कर्म घेऊन जाते. मृत्यूनंतर आत्मा लगेच गोंधळून जातो. ती तिच्या प्रियजनांशी आणि भौतिक जगाशी संलग्न होत राहते. आत्मा काही काळ भूत जगात राहते. तिथं तो त्याच्या पूर्वीच्या शरीराकडे आणि कुटुंबियांकडे आकर्षित होतो. गरुड गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्म्याला त्याच्या पुढील प्रवासात शांती आणि ऊर्जा मिळते. पिंडदान आणि तर्पणद्वारे हे शक्य आहे. मृत आत्म्यासाठी केले जाणारे श्राद्धविधी त्याला वडिलोपार्जित घरी नेण्यास मदत करतात. अंत्यसंस्कारानंतर आत्मा पृथ्वी आणि यमलोक दरम्यान तेरा दिवस प्रवास करतो. याला सूक्ष्म प्रवास देखील म्हणतात. कर्माच्या आधारे यमदूत आत्म्याला यमलोकात घेऊन जातो. तिथं यमराजांसमोर त्याच्या कर्माचा हिशोब ठेवला जातो. चांगले कर्म करणाऱ्या आत्म्याला स्वर्गात पाठवलं जातं, जिथं त्याला आनंद आणि शांतीचा अनुभव येतो. वाईट कृत्य करणारा आत्मा नरकात जातो, जिथं त्याला त्याच्या पापांची शिक्षा भोगावी लागते. जर आत्म्यानं ज्ञान, तपश्चर्या आणि भक्तीचा मार्ग स्वीकारला तर तो जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो आणि मोक्ष प्राप्त करतो. कर्माच्या आधारे आत्म्याला नवीन शरीर मिळतं. हा जन्म त्याच्या पूर्वीच्या कर्माचे फळ आहे. जोपर्यंत मोक्ष मिळत नाही तोपर्यंत आत्मा पुनर्जन्म घेत राहतो. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास आणि त्याच्या कर्माचे परिणाम याचे विस्तृत वर्णन आहे. मृत आत्मा देखील स्वप्न किंवा चिन्हाद्वारे त्याच्या कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो. या सर्व गोष्टी माहिती म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. बिनधास्त मराठी यातून कोणताही दावा करत नाही.